लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पुणे रोडवरील धर्मदाय सह आयुक्त कार्यालयात तक्रारदाराकडून 10,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं दोघांना रंगेहात पकडलंय. धर्मदाय सह आयुक्तालयातील न्यायलिपिक सुमंत सुरेश पुराणिक, त्याचबरोबर लघुलेखक संदीप मधुकर बाविस्कर अशी दोघा संशयित लाचखोरांची नावे आहेत. तक्रारदारांकडे नवीन दाखल फाईलच्या नेमलेल्या तारखा देणं, सुनावणी कामकाजात अडवणूक न करणं, निकाली फाईल नकला विभागात वेळेत पाठवणं, पुढील सुनावणीच्या कामकाजात अडथळा न आणता कामकाज जलद गतीनं करून देण्याच्या मोबदल्यात पुराणिक यानं तक्रारदाराकडे 23 सप्टेंबर रोजी 20,000 रुपयाच्या लाचेची मागणी केलेली. तडजोडी अंती 15,000 रुपयाची लाच देण्याचं ठरलं. यासाठी लघुलेखक बाविस्कर यानं लाच घेण्यास प्रोत्साहन दिलेलं होतं. तक्रारदारानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याबाबत तक्रार केलेली होती. यानंतर एसीबी पथकानं शहानिशा करून सापळा रचला. काल मंगळवारी 1 ऑक्टोबर रोजी द्वारका येथील धर्मदाय सहायुक्त कार्यालयात पंच आणि साक्षीदारांच्या समक्ष लाचखोरांनी लाचेची रक्कम स्वीकारली. यावेळी त्यांना रंगेहात पकडण्यात आलं. या प्रकरणी Mumbai नाका पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. विभागाच्या अधीक्षका शर्मिष्ठा वालावलकर, अप्पर अधीक्षक माधव रेड्डी, पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन पाटील, पोलीस नाईक विनोद चौधरी यांनी ही कारवाई केलेली आहे. दरम्यान या संशयितांना आज कोर्टात हजर केलं असता लिपिक सुमंत सुरेश पुराणिक यांना न्यायालयानं 4 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. त्याचबरोबर दुसरा संशयित बाविस्कर यांच्या आरोग्याच्या समस्येमुळे त्यांच्या कोठडीबाबत अद्यापपर्यंत कुठलाही निर्णय झालेला नाही. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.